अभिनेता shreyas talpadeला डिसेंबर महिन्यात हृदयविकाराचा झटका आला. शूट संपवून घरी आल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, तर त्याची एन्जिओप्लास्टी सुद्धा करण्यात आली. या सगळ्याबद्दल एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत श्रेयस दीप्तीने घडल्या प्रकाराबद्दल सांगत मदत केलेल्या सगळ्यांचे आभार मानले. हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत श्रेयसची काहीच हालचाल नव्हती, त्याचं हृदय बंद होतं असं दीप्तीने सांगितलं. तर श्रेयसला एका वर्षाआधी या गोष्टी जाणवल्याचं त्याने सांगितलं. तो म्हणाला, ऑक्टोबर 2022ला मला पहिल्यांदा काहीतरी वेगळं जाणवलं माझ्या शरीराबद्दल आणि सहसा माझ्या बॉडीने जर मला काही सिग्नल्स दिले तर मी त्याकडे दुर्लक्ष करत नाही. त्यावेळी माझं शूट संपलं आणि ते शूट संपल्यानंतर मला माझ्या घशाजवळ काहीतरी वेगळं जाणवू लागलं. त्यावेळी माझ्या मूव्हीचा ॲक्शन सीन मी शूट केला आणि मला दमल्यासारखं वाटलं, जे मला फार विचित्र वाटलं, कारण मी असे सीन्स याआधी केले होते, पण मला इतकं विचित्र कधीच वाटलं नव्हतं. त्यानंतर मी चेकअप केलं आणि माझा ECG काढला, पण सगळं नॉर्मल होतं. त्यानंतर मी बरासुद्धा होतो, पण हार्टशी रिलेटेड काहीतरी असू शकतं याचा अंदाज मला आला होता, कारण माझी फॅमिली हिस्ट्रीच तेवढी स्ट्रॉंग आहे. माझे वडील, माझे काका, आत्या हे सगळेच हार्ट अटॅकने गेलेत, त्यामुळे मी स्वतःही याबाबतीत खूप काळजी घेतो. मला चेकअपमध्ये सांगितलं गेलं की तू सलाड्स खातोस, त्यामुळे त्या कच्च्या भाज्यांमुळे तुला असं होऊ शकतं. पण त्यावेळी डॉक्टर हार्टचं काही असेल याबद्दल काहीच बोलले नव्हते आणि तब्बल एका वर्षाने माझ्यासोबत हे घडलं. श्रेयसचा आता ही अनोखी गाठ हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. तुम्ही त्याला या सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.